जामखेड येथील तालुक्यातील सर्वात जुनी व नावाजलेल्या आणि गुणवत्तापूर्ण असलेली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी मुले व मुली शाळेत भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी तालुका गट विकास अधिकारी माननीय शुभम जाधव, गट शिक्षणाधिकारी माननीय शेवाळे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर बोराडे, केंद्रप्रमुख माननीय नवनाथ बडे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत व गट विकास अधिकारी माननीय शुभम जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपस्थितांना संविधान उद्देशिकेचे वाचन व शपथ देण्यात आली. यावेळी दोन्ही शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धेत सहभागी होऊन यश प्राप्त केले, त्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या वक्तृत्वाची चुणूक मान्यवरांना दाखवली. शाळेच्या विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धेत सहभागी होऊन यश प्राप्त केले, त्याबद्दल शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीने कौतुक केले. तसेच यशस्वी विद्यार्थ्यांचे व त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे देखील सर्वत्र कौतुक व अभिनंदन केले जात आहे. यावेळी झालेल्या कार्यक्रमात मान्यवरांचे स्वागत मुले व मुलींच्या लेझीम पथकाने केले. कवायत, वक्तृत्व व सांस्कृतिक कार्यक्रमाने पार पडलेल्या या सोहळ्याला उपस्थितांनी चांगलीच दाद दिली. यावेळी जामखेड तालुका गट विकास अधिकारी माननीय शुभम जाधव, गट शिक्षण अधिकारी माननीय विजय शेवाळे, केंद्रप्रमुख माननीय नवनाथ बडे, शाळा व्यवस्थापन समिती मुले चे अध्यक्ष नासिर चाचू सय्यद, उपाध्यक्ष संतोष तवटे, मुलींच्या शाळेचे अध्यक्ष डॉक्टर शिवाजी राळेभात सर, उपाध्यक्ष माननीय निलेश गायकवाड सर, आसिम खान, तौफिक शेख, अमोल सदाफुले दादा आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी मुले जामखेड शाळेचे मुख्याध्यापक श्री संजय कर्डिले सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी मुली जामखेड मुल मुख्याध्यापक श्री दत्तात्रय यादव सर, दोन्ही शाळेतील शिक्षक Sagar Makude, Nitin Moholkar, Kadam sir, Sable madam, Disale madam, Warade madam, Mhetre madam, Sasane madam, Kalpana More madam, Dhaud madam, Sale madam, Pole madam, Vandana More madam, मुलींच्या शाळेच्या Shailaja Bade madam, Nisha Kadam madam, Nirmal Siddheshwar madam, Archana Bhosale madam, Suman Khedkar madam, Manjusha Kanade madam, Sonali Jhore madam, Pratibha Dhoble Patil madam, Ambadas Jogdan sir, Bharti Kshirsagar madam, Manisha Pawar madam आदींनी विशेष परिश्रम घेतले.
तेव्हा हा दिवस आपल्याला पाहावयास मिळतोय आणि हा दिवस आपण साजरा करत आहोत. आणि हा दिवस अतिशय आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, तो म्हणजे या दिवशी आपल्याला खऱ्या अर्थानं लोकाची सत्ता, लोकसत्ता मिळालेली आहे आणि ही लोकसत्ता चांगल्या पद्धतीनं चालण्यासाठी हा आदर्श नागरिक असला पाहिजे. आणि आदर्श नागरिक हा आपल्या कुटुंबातून, समाजामधून आणि या शाळेमधून तयार होत असतो. आणि म्हणून या आजच्या महत्त्वाच्या दिवशी आपली शाळा देखील अतिशय महत्त्वाची आहे की जी या विद्यार्थ्याच्या ज्ञानाची कवाडं उघडी करत असते, त्यांना एक आदर्श नागरिक बनवत असते. आणि यासाठी आपण आत्ताच पाहिलेलं आहे की या आपल्या शाळेमध्ये शाळेचे कार्यक्षम दोन्हीही मुख्याध्यापक, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम, उपक्रम अति उत्साहानं आपल्या विद्यार्थ्यांच्यामध्ये राबवणारे या शाळेचे सर्व शिक्षक शिक्षिका अतिशय कष्टानं या ठिकाणी काम करत असतात. आपल्याला माहिती आहे की या, ही शाळा इमारत कमी असल्यामुळे दोन शिफ्टमध्ये भरते.
शिक्षकांच्या मध्ये उत्साह भरवला पाहिजे. त्यांना आनंद असेल तर ते आनंदानं आपले विद्यार्थी तयार करतील. आणि म्हणून मी सर्व नागरिकांना, पालकांना विनंती करतो की आपण आपल्या परीनं या शाळेला भरभरून सहकार्य करण्याची, साथ देण्याची नेहमीच हिंमत ठेवावी आणि आपल्या विद्यार्थ्यांचं भलं करून घ्यावं. आज मी आपणा सर्वांना या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आणि थोडक्यात या ठिकाणी मी माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांना विनंती करतो की आपण मंचावर यायचं आहे. माननीय श्री शिवाजी राळेभात समितीचे सदस्य माननीय अमोलजी सदाफुले साहेब उपस्थित आहेत, त्यांचंही सहर्ष स्वागत.
भी बच्ची है उसके उधर रुक रहा था मैं।
काय
वो बच्ची।
टाइम है अभी तक तुम्हारा, बहुत टाइम है.
यांच्याकडून शंभर रुपये, त्याचबरोबर आदरणीय ससाने मॅडम यांच्याकडून शंभर रुपये आणि डिसले मॅडम यांच्याकडूनही शंभर रुपये आणि आमच्या तिसरी क च्या वर्गाकडून सुद्धा यांना शंभर रुपये बक्षीस या ठिकाणी देत आहे. आदरणीय जिल्हा परिषद शाळा व्यवस्थापन समिती मुलीचे अध्यक्ष डॉक्टर शिवाजीराव रायबाग सर यांना विनंती आहे की ही रक्कम आपण मेत्र मॅडम यांच्याकडे सुपूर्द करावी. मेत्र मॅडम, हे बक्षीस स्वीकारा.
अतिशय फक्त पाच ते दहा पाचच मिनिटाचा कार्यक्रम बाकी आहे.
हा, पुन्हा खाली बसा.
आपण सर्वांनी शांतता पाळायची विद्यार्थ्यांनी. फक्त शेवटचे पाच मिनिटं बाकी आहेत.
तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये तालुक्यात प्रथम क्रमांक या विद्यार्थ्यांचा आला आहे, त्याबद्दल या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला.
दिन साजरा करत आहोत. प्रजासत्ताक दिन एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या भारताचे संविधान लागू झाले. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. सर्वांना प्रजासत्ताक दिनाची खूप खूप शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहे. आपले संविधान आपले संविधान सर्वात मोठे. जय हिंद, जय भारत.